दिव्यामध्ये अनेक शाळांना मान्यता नसल्याने विद्यार्थ्यांचं भवितव्य अडचणीत आल्याने या शाळांना लवकरात लवकर मान्यता मिळावी यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचं शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मढवी यांनी यावेळी सांगितलंय. अनधिकृत शाळा व त्या शाळांमधील विद्यार्थी यांचं नुकसान होऊ देणार नाही असा शब्द यावेळेस रमाकांत मढवी यांनी मेळावा आयोजकांना दिलाय. आकांक्षा हॉल येथे हा मेळावा पार पडला असून दिव्यात अनेक शाळांना मान्यता नसल्याने विद्यार्थ्यांचं भवितव्य अडचणीत येत असल्याने या शाळांना लवकरात लवकर मान्यता मिळावी यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचं शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मढवी यांनी केलं आहे.
सर्व संस्थापकांनी आणि शिक्षकांनी हात वर करून प्रतिसाद द्यायचा आहे. सगळ्या शाळांचा पालक मेळावा घ्यायचा का?
अनधिकृत शाळा व त्या शाळांमधील विद्यार्थी यांचं नुकसान होऊ देणार नाही असा शब्द रमाकांत मढवी यांनी मेळावा आयोजकांना दिला आहे.
सर्व संस्थापकांनी आणि शिक्षकांनी हात वर करून प्रतिसाद द्यायचा आहे. सगळ्या शाळांचा पालक मेळावा घ्यायचा का?
या शाळा मान्यता प्राप्त नाही, शासनाकडून मान्यता प्राप्त नसल्या या शाळा आहेत म्हणून या बंद करण्यात येतात. बघा, दिव्या शहराची भौगोलिक रचना पाहिली तर एकोणीसशे ब्याण्णवचे शहर विकास आराखडा, दोन हजार तीनचं सी आर झेड झोन, याच्यामुळे दिवा शहर पूर्ण आरक्षणाने किंवा सी आर झेडने बाधित आहे. आरक्षण बाधित आहेत सी आर झेडमुळे, त्याच्यामुळे इथे कोणतीही वास्तू उभी राहू शकत नव्हती. आता एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन शहर विकास आराखड्यात दिवा शहर पूर्ण आर झोन केलेलं आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न आता कायमचा निकाली निघणार. दरम्यानच्या काळात पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून जे शाळा चालत आहेत त्या शाळांना मान्यता मिळावी म्हणून आपण मध्यंतरी आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना विनंती केली की एवढ्या मोठ्या शाळेतल्या पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं समायोजन करणं शक्य नाही. बोलणं खूप शक्य आहे, पण पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं समायोजन या शाळा बंद करून यांना दुसऱ्या शाळेत हे करायचं आणि दुसऱ्या शाळेत जर समजा आपण यांचं समायोजन केलं तर त्यांची जी फी आहे ती या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना परवडणार पण नाही. असं दोन्हीकडनं इकडे आड इकडे विहीर अशी परिस्थिती पालकांची होणार आहे. त्याच्यामुळे ह्यांना काही अवधी द्या, ह्यांना यांच्या अटी पूर्ण करायची संधी द्या, त्याच्यात काही अटी जाचक असतील तर शिथिल करता येत असतील तर शिथिल करा आणि या शाळांच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळू नका अशी आम्ही शिक्षण शासनाला विनंती केली आहे. नक्कीच आयुक्त सकारात्मक आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टींची कागदपत्रांची पूर्तता करण्यास सांगितले, लवकरच त्याच्यात मार्ग निघेल आणि याच्यात हा प्रश्न सुटेल. दरम्यानच्या काळात इतर ज्या संस्था आहेत त्यांच्या विरोधात त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांचेही संवाद चालू आहे. टोकाची भूमिका कोणी घेऊ नये, एकमेकांना आरोप प्रत्यारोप करू नये, कारण की सगळ्याच संस्था शंभर टक्के परिपूर्ण नाही आहेत. त्याच्यामुळे आज यांच्या आरोप झाले उद्या त्यांच्या आरोप होतील आणि भरडला जाईल तर दिव्या शहरातला विद्यार्थी. त्याच्यामुळे तसं त्यांच्या विद्यार्थ्यांवर गंडांतर येऊ नये आणि दिवा शहर बदनाम होऊ नये म्हणून सगळ्या संस्थांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे असं शिवसेना दिवा शहराच्या वतीने मी सगळ्या संस्था चालकांना विनंती करतो. आणि
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.